देवी सगळ्यांचं ऐकते.
ऐकते.
असं कधी झालंय ताई की आपण म्हणजे मागितलं नाही पण आपण मनात एखादी गोष्ट बोललोय आणि आपल्याला ती मिळाली आहे, असं घडलंय?
बऱ्याचदा बऱ्याचदा माझ्या बाबतीत तर बऱ्याचदा झालं आहे.
हां.
Will power आणि एखाद्या गोष्टीवर असलेली श्रद्धा.
हम्म. हम्म.
जेव्हा अथर्व शीर्षाचं पठण चालतं सगळीकडे तेव्हा आपल्याला जे वाईब्स येतात किंवा जे प्रसन्न वातावरण आहे त्यातलाच हा प्रकार आहे.
हो.
आणि मी बिलीव्ह करते की देव आहे.
हम्म.
माझी श्रद्धा आहे पण अंधश्रद्धा नाही आहे.
खरंय.
पण त्याच्यामुळे त्यातनं चांगलंच होतं आहे. आपण कुठेतरी कॉन्सन्ट्रेट करतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी खूप छान आहेत आणि खूप पॉझिटिव्हिटी मिळते.
हम्म.
त्याच्यामुळे मला प्रचिती आहे या सगळ्या गोष्टी.
अगदीच. आणि दादर हे तुझं होम पिच आहे आणि माहीमची शीतळा देवी त्या मंदिरात तू नेहमी जातेस, त्या तो ते सगळे अनुभव, ती सगळी वाईबही जाणून घ्यायला आवडेल.
मी दादरच्या शीतळादेवी, माहीमच्या शीतळादेवी मंदिरमध्ये, त्यानंतर आपलं वडाळ्याचं विठ्ठल मंदिर.
हो.
म्हणजे विठ्ठल मंदिराचं सांगायला गेलं तर मी ह्यावेळी म्हटलं, मी अंकिताला म्हटलं होतं की अगं कसं मला जायचं आहे, पण समहाव ते कसं मॅनेज झालं माहीत नाही. शेवटी म्हटलं ना, आपण खूप मनापासून एखादी गोष्ट मागितली की ती पूर्ण होते आणि ती होते, त्याला काही काय कारण काय मला माहीत नाही, पण होते.
हम्म.
आणि शीतळादेवीचं म्हणशील तर मी अगदी म्हणजे जेव्हा करिअरला सुरुवात केली तेव्हापासनं जाते, जसा वेळ मिळेल. आता मी ठाण्याला शूटिंग असतं त्यामुळे माझं तेवढं जाणं होत नाही, पण यावेळी इथे आली आणि आता नवरात्रीत ओटी वगैरे मी सगळीकडे माझ्या ज्या पाच ओट्या असतात देवींच्या वगैरे त्या सगळ्या भरते मी.
हां. हम्म.
मला विश्वास आहे या गोष्टींवर आणि देव आहे.
हम्म. ताई, पण आज जर मी तुला म्हणाले की देवीची ही रूपं आहेत, त्यातला एखादा गुण हा आवर्जून जो तुझ्यात नाहीये पण तो तुला घ्यायचा आहे, तर तो कोणता सांगशील आज? कोणता एक गुण आहे जो कमी कुठेतरी वाटतोय आणि तो स्ट्रॉंगली मला हवा आहे माझ्याकडे?
<laughs> किती कठीण प्रश्न आहे ग. सगळंच थोडं थोडं आहे, पण तरी मला असं वाटतं की काही गोष्टी प्रोटेक्ट करायला शिकलं पाहिजे, बोलता यायला पाहिजे. जे दुर्गेचं स्वरूप, जर एखादी गोष्ट चुकीची असेल तर ती चुकीची म्हटली पाहिजे.
हां.
मी असं न म्हणता थोडं ओके, तो त्याचा त्याचा सुधारेल, त्याचा त्याचा त्याला कळेल, हा वे आहे. त्याच्यामुळे ती हवी. जो देवीचा करारीपणा आहे तो थोडासा हवा मला.